फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस. सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधून शक्तिपीठ महामार्गाला प्रचंड विरोध होत आहे. गडहिंग्लजमध्ये सर्वपक्षीय आंदोलनही त्या संदर्भात घेण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांनी आजच्या गडहिंग्लज दौऱ्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाबाबत आपले विचार जनगर्जना लाईव्हद्वारे व्यक्त केले. साहेब, गडहिंग्लजमध्ये शक्तिपीठासंदर्भात आंदोलन होत आहेत, लोकांना नेत्यांना अटक केलं जाते. हा शक्तिपीठ महामार्ग कागल मतदारसंघातून जाणार की चंदगड मतदारसंघातून जाणार?
नाही, आता हा शक्तिपीठ मार्ग हा जो पहिल्यांदा जे त्याची लाईन आऊट केलेली होती त्यामध्ये शिरोळ, हातकणंगले, कागल, भुदरगड, करवीर या तालुक्यातून जाणार होता. आता हा नवीन शक्तिपीठाचा मार्ग कोणता आहे आणि चंदगड मार्गे कसा जाणार आहे याची माहिती मला माहिती नाही. त्याशिवाय ज्या दिवशी मंत्रिमंडळामध्ये हा विषय आला, शक्तिपीठाच्या रस्त्याला मान्यता देणं, शक्तिपीठ रस्त्यासाठी भूमी संपादनासाठी 12,000 कोटी रुपयाचा निधी मंजूर करणं आणि तिसरा विषय होता की शक्तिपीठ मार्गाचं भूमी संपादनाचा अध्यादेश कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रद्द केलेला होता, तो पुनर्स्थापित करणे, असे 3 विषय होते. 2 विषय मान्य झाल्यानंतर तिसऱ्या विषयाला मी आणि पालकमंत्री आबिटकरांनी आम्ही आमच्या भावना मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळामध्ये मांडल्या आणि कशा पद्धतीनं आमच्या शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि लोकसभेला मताधिक्य कसं कमी झालं होतं आणि विधानसभेला आम्ही ही अधिसूचना रद्द करण्याचे प्रयत्न केले होते या भावना सांगितल्या. आणि त्यांना हेही सांगितलं की आमचे सगळे शेतकरी हे अल्पभूधारक आहेत, अत्यल्प भूधारक आहेत, बागायती जमिनी आहेत. त्याशिवाय त्या जमिनी आता शेतकऱ्यांच्या काळजाचे तुकडे झालेले आहेत आणि शेती जमीन द्यायला बागायती कोण तयार नाही. दुसरी एक भीती आमच्या लोकांच्या मनामध्ये आहे की या रस्त्याचा भरावा झाल्यानंतर जो महापूर अनेक वेळा आम्ही भोगलेला आहे त्या महापुराच्या पुन्हा यातना भोगाव्या लागतील का काही शंका असल्यामुळं आम्ही त्याविषयी विरोध केला. मुख्यमंत्री महोदय म्हणाले शक्तिपीठ रस्ता आम्हाला करायचा आहे, परंतु आम्हाला कोणावर लादायचा नाही. पुढे जाऊन ते असं म्हणाले, ज्या ज्या ठिकाणी असे मार्ग झाले आणि आपले तीर्थक्षेत्रांचं फार मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली, त्यामध्ये उज्जैन असेल, त्यामध्ये अयोध्या असेल, त्यामध्ये वाराणसी असेल, अशा अनेक तीर्थक्षेत्रामध्ये 20-20 पटीनं ही भक्तांच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि त्यांनी बाळूमामा देवालयाचं सुद्धा आम्हाला उदाहरण दिलं. या रस्त्यामुळं जवळच्या जमिनीचे भाव वाढतात, बेरोजगारांना रोजगार मिळतो, पेट्रोल पंप, धाबे, हॉटेल्स काढण्यासाठी लोकांना फार मोठ्या प्रमाणात पैसे मिळतात. हाही विचार त्यांनी करा अशी दुसरी बाजू त्यांनी सांगितलं. परंतु लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आणि लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही ही शक्तिपीठचा मार्ग कोल्हापूर जिल्ह्यातला करणार नाही अशा त्यांनी भावना व्यक्त केलेल्या होत्या. परंतु चंदगडमधूनच हा रस्ता होण्याची जी आता नवीन मागणी आलेली आहे ते ऐकून मी सुद्धा आश्चर्यचकित झालेलो आहे. मला ती माहिती घेणं आवडेल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.